Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. तालुक्यामधील मौजे गोंधवनी इथे शुक्रवारी सकाळी साडेनऊ वाजता तथागत भगवान गौतम बुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. चोवीस फेब्रुवारी रोजी सकाळी ठीक साडेनऊ वाजता गोंधवनी गावामधील प्रमुख रस्त्यांना तथागत भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. सकाळी नऊ वाजता पूज्य भदंत काश्यप महाथेरो आणि भिक्खू संघ यांच्या हस्ते धम्म ध्वजारोहण झालंय. त्यानंतर जेतवन बुद्ध विहार गोंधवणी तालुका श्रीरामपूर इथे तथागत भगवान गौतम बुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. सकाळी दहा ते अकरा या दरम्यान परमपूज्य भदंत काश्यप भिक्खू संघाचे भोजदान आणि चिवरदान, त्यानंतर उपस्थांना भिक्खू संघाद्वारे पंचशील देऊन धम्मदेशना करण्यात आली. त्यानंतर उपस्थित सर्व उपासक उपासिका यांना भोजनदान देण्यात आलं. या मूर्ती स्थापना कार्यक्रमासाठी पूज्य भदंत काश्यप महाथेरो हे उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन जेतवन बुद्ध विहार गोंधवनी यांनी केलं होतं. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास.
तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आज या ठिकाणी लुंबिनी बुद्ध विहारामध्ये श्रीरामपूर येथील लुंबिनी बुद्ध विहारामध्ये संपूर्ण शेळके परिवार आणि त्यांचे सर्व नातेवाईक यांच्या वतीने अतिशय सुंदर असा या ठिकाणी बुद्ध मूर्ती प्रतिस्थापनेचा कार्यक्रम अरेंज केलेला आहे. सकाळी या कार्यक्रमामध्ये अतिशय उत्साहाने मुलं, मुली, महिला आणि पुरुष यांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून धम्मरॅलीमध्ये सहभागी झाले. भंतेजींना या ठिकाणी निमंत्रित करून धम्मदेशनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. संपूर्ण कार्यक्रम हा भगवान बुद्धाच्या धम्म विनयाला अनुसरून अतिशय पुण्यकर्म संपादन करण्याचा हा कार्यक्रम इकडे जास्त करून भंतेजी नसताना सुद्धा जास्त धम्माचा प्रसार आणि प्रचार झालेला नसताना सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी शेळके परिवाराच्या वतीने आयोजित करण्यात आला. बुद्धरूपाची प्रतिस्थापना झाली. सोबत सोबतच अतिशय सुंदर अशा बाबासाहेबाच्या मूर्तीची सुद्धा या ठिकाणी दान देण्यात आलेलं आहे. आणि एकंदरीत भगवान बुद्धाच्या कर्मसिद्धांताला अनुसरून जे जे लोक विहारासाठी दान करत असतात, जे लोक विहारामध्ये अस लागणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या दान करतात, तर ते लोक आपल्या जीवनामध्ये पुण्यकर्म संपादन करतात. त्यापैकी हे एक मोठं कुशल कर्म या माघ पौर्णिमेच्या निमित्ताने या परिसरामध्ये झालेलं आहे. आणि या पुण्यकर्माच्या बलाने सर्वांचं एक मंगल व्हावं, कल्याण व्हावं अशा प्रकारची एक मंगल कामना करतो आणि समाप्त.
संपूर्ण विश्वाला सुखशांतीचा संदेश देणारे, मोठ्याने, संपूर्ण विश्वाला सुखशांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या शुद्ध पद्धतीने सांगितलेला सद्धम्म, पूजनीय भिक्खू संघ आणि विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की ज्यांच्यामुळे माणसाला माणूस म्हणून जगण्याची संधी मिळाली आणि अनमोल असा बौद्ध धम्म लाभला, त्यांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करते. आणि आज या ठिकाणी जेव्हा माझे मिस्टर श्रीयुत गायकवाड सर आणि मी आम्ही दोघं सहा महिन्यापासून येत होतो, त्यावेळेस दोन चार मुलं असायची आणि झाडून घेण्यापासून आम्ही या ठिकाणी सुरुवात केली आणि वंदना घेऊन मुलांना बुद्ध भगवंतांची वंदनेची पुस्तकं वाटून त्या ठिकाणी छान सुरुवात केली. आणि त्या सुरुवातीला आज हे एवढं मोठं यश आलंय की त्या यशाने माझं मन अगदी भरून आले की धम्म हा जो आहे हा जागतिक धम्म आहे की ज्या धम्मामुळे माणसाची प्रगती झाल्यावाचून राहणार नाही आणि शुद्ध तोच बुद्ध या ठिकाणी शुद्ध आचरण हवं आहे. कर्मकांड स्वर्ग नरक कुठलंही नाही, तर प्रत्यक्ष चांगलं वागून याच जन्मामध्ये चांगली फळं चाखायची असा हा सत्य धम्म बुद्ध धम्म हा डॉक्टर आंबेडकरांनी आम्हाला दिलेला आहे. त्यामुळं आंबेडकरांचे आम्ही सर्वजण ऋणी आहोत. आणि हे जे कार्य आज हा भीमोजन्म भीम जन्मोत्सव करत आहे ते नेहमी असं त्यांच्या कार्याला एक वट वटवृक्षाचं आलेलं फळ पाहून आम्ही माझं मन अगदी भारावून गेलेलं आहे. अशाच या सर्व समाजाची खूप खूप उन्नती हो, प्रगती हो अशी मी बुद्ध भगवंताचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
बोलायचं का? आज अ, ह्या ठिकाणी अ, भगवान गौतम बुद्ध व बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुवर्ण मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. भैरवनाथ नगर ग्रामपंचायतीच्या सदस्य, अ, सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्यांच्या तर्फे या ठिकाणी अ, हार्दिक शुभेच्छा.
कोपरगाव.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.